नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी फुलमाळी सर Spark Technical Academy मध्ये तुमचं स्वागत करतो. तर सर्वांनी लवकर लवकर जॉईन करायचं आहे, एकदा लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला, कारण आपण तुमच्यासाठी नवीन नवीन इम्पॉर्टंट माहिती इथं घेऊन येत असतो. तर आज आपण माहिती बघणार आहोत महावितरणमध्ये जे पद आहेत उपकेंद्र सहाय्यक म्हणजे ऑपरेटर, ऑपरेटर या पदासंदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तर बघा, आपण जर विचार केला की ऑपरेटर हे पद जे आहेत म्हणजे उपकेंद्र सहाय्यक, आता ऑपरेटर जे पद आहे तर ह्या पदाची भरती ही 2019ला झालेली आहे. आता आपण ही माहिती घेण्याचं कारण असं आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांचे मॅसेज किंवा कॉल वगैरे आले आणि त्यांनी विचारणा केली ऑपरेटर भरती संदर्भात, त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. त्याच्यामुळं मी तुम्हाला इम्पॉर्टंट माहिती देतच असतो, म्हणून सर्वांनी एकदा शेअर करून द्यायची आहे माहिती, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवायची आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला ऑपरेटरबद्दल ही ऑपरेटर भरतीबद्दल माहिती सांगणार आहे. तर लक्षात घ्या की 2019मध्ये ऑपरेटर या पदाची भरती झाली होती. आता ऑपरेटर हे पद का इम्पॉर्टंट आहे? आता बरेच विद्यार्थी आपल्या क्लासचे विद्यार्थी किंवा मग महावितरणमध्ये बरेच आता 5-5 हजार जागांची भरती झालेली आहे किंवा पारेषणमध्ये पण 2,500 जागाची भरती झालेली आहे. बरेच विद्यार्थी लाईनमन आहेत, तर त्यांना आता फ्युचरच्या दृष्टीनं ते विचार करतायत की ऑपरेटरची भरती कधी निघेल. बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं आहे की नाही ऑपरेटर हे पद चांगलं आहे आणि जॉबचंही तिथे काही हेडॅक वगैरे नाही आहे, टेन्शन नाही आहे काही जॉबचं. त्याच्यामुळं आता विद्यार्थी हे विद्युत सहाय्यकमध्ये तर सिलेक्ट झालेले आहेत आणि जॉब पण चालू आहे त्यांचा, परंतु आता त्यांची ओढ आहे ऑपरेटर पदाकडे. तर मग ऑपरेटर भरती संदर्भात बऱ्याच विद्यार्थ्यांची मला विचारणा आली, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ इथं घेतो आहे. तर सगळ्यात पहिले आता या संदर्भात मी माहिती सांगतो आहे तुम्हाला ऑपरेटर भरती संदर्भात की ऑपरेटर भरती होईल का नाही, केव्हा होईल, काय होईल, या संदर्भात इम्पॉर्टंट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे इथे. तर सगळ्यात पहिले हे बघा तुम्ही की ऑपरेटर भरती ही 2019ला झालेली होती आणि 2019मध्ये ही ऑपरेटर भरतीसाठी पात्रता अशी होती की तुमचा ITI complete झालेला पाहिजे, इलेक्ट्रिशियन किंवा वायरमन, नंतर तुमची ॲप्रेंटिस झालेली पाहिजे आणि तुमच्याकडे 2 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. त्यावेळेस तुम्ही याला पात्र होते की ऑपरेटर पदासाठी. मग तुम्ही जर जाहिरात निघली ऑपरेटरची, तिथं तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता आणि नंतर परीक्षा देऊन तुमची जॉईनिंग, नंतर सिलेक्शन झालं तर जॉईनिंग होईल मग. परंतु आता बरेच विद्यार्थी विद्युत सहाय्यकपदी निवड झाली, तर मग आता ऑपरेटर भरती 19ला आली, तर आता पुढे ऑपरेटर भरती केव्हा येऊ शकते आणि होणार की नाही, तर बरेच सोशल मीडिया असो किंवा कुठे माहिती मिळते आणि बरेच संघटना सांगतायत की ऑपरेटरची भरती होणार नाही, त्याला पदाची पात्रता वगैरे त्यांनी वेगळी डिसाईड केली. मग आता डिपेंड करतं की काय आहे आणि आता ऑपरेटरची भरती केव्हा होऊ शकते. तर ऑपरेटरच्या भरती संदर्भात बरीच सोशल मीडियावर माहिती येते वेगवेगळी, वेगवेगळ्या संघटना काही वेगळ्या माहिती देत आहे आणि मी पण बरीच वेळेस ऑफिसशी संपर्क साधून म्हणा किंवा मग अशी इंटरनल माहिती काढली, तर त्या संदर्भात जर माहिती काढल्यानंतर मला ही कळालं की ऑपरेटरची भरती ही होईल किंवा त्याच्यासाठी पात्रता वेगळी आहे, इंटरनल जाहिरात इंटरनलनुसार भरणार आहे. कुणी म्हणतं आहे की 15 वर्षाचा अनुभव लागेल आता, तर डिपेंड करता येते की काय माहिती मिळते. तर परंतु जी मी माहिती घेतली तर त्या माहितीनुसार जर आपण बघितलं तर कुणी म्हणतायत की इंटरनल भरती होऊ शकते, 15 वर्षाचा अनुभव लागू शकतो याला. तर माझी सर्व विद्यार्थ्यांना हीच विनंती आहे की बघा, सोशल मीडियावर काय सांगितलं आहे, संघटनांनी काय सांगितलं आहे, याच्याकडे थोडं दुर्लक्ष करा. आता कुणी काहीही सांगतंय, आपण म्हणतो ना की लेखी स्वरूपात असणं गरजेचं आहे, कारण कसं आहे, संघटनासोबत आणि त्यांच्यासोबत चर्चा होतच असतात आणि ते पेपरमध्ये, न्यूजपेपरमध्ये कधी कधी काहीही येतं, तर ते होईलच याची काही गॅरंटी नसते. त्याच्यामुळं मी असं सांगू इच्छितो तुम्हाला की जोपर्यंत आपल्यापर्यंत लेखी माहिती मिळत नाही तोपर्यंत आपण या संदर्भात कसलंही क्लेरिफिकेशन तुम्हाला देऊ शकत नाही. त्याच्यामुळं ही भरती कधी होईल, काय होईल, याला पात्रता काय असणार आहे, या संदर्भात माझ्याकडे कसलीही माहिती नाही. माहिती नाही म्हणजे लेखी माहिती नाही हे सांगतोय मी. जोपर्यंत लेखी येत नाही तोपर्यंत मी कसलंही सांगत नाही. ओरली तर माहिती आहे, परंतु ओरल माहिती काही अर्थ नसतो त्या गोष्टीला. त्याच्यामुळं आतापर्यंत तर माझ्याकडे लेखी माहिती कसलीही आलेली नाही आहे. त्याच्यामुळं आता याच्या संदर्भात काय करायला पाहिजे, तर मी सगळ्यांना सांगेल की तुम्ही माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत माहितीसाठी अर्ज करा तुम्ही.
की त्या अर्जामध्ये तुम्हाला मेन्शन करायचं आहे की आम्हाला माहिती देण्यात यावी. वितरणकडे तसा तुम्ही अर्ज करा. एक माहितीचा अधिकारचा अर्ज घ्यायचा 2 रुपयाचा, त्याला 10 रुपयाचं तिकीट लावायचं आणि त्याच्यात माहिती मागवायची की 2 ऑपरेटरची भरती केव्हा होणार आहे किंवा मग आणि त्या ऑपरेटरच्या जागा किती व्हॅकंट आहेत आणि ती भरती संदर्भात माहिती देण्यात यावी, म्हणजे पात्रता वगैरे केव्हा होईल, तर ही माहिती तुम्ही मागू शकता. तसं आपण पण प्रयत्न करत आहोत, माहिती अधिकार टाकून आपण सुद्धा माहिती मागवण्याचा प्रयत्न करत आहोत, पण तुम्हीही करा. त्याच्यामुळं मी सांगेल तुम्हाला या संदर्भात सध्याला लेखी कसलीही माहिती उपलब्ध नाही आहे आणि कुणाकडेही नाही आहे. ते मग संघटना असो कुणी असो, तर त्याच्या संदर्भात सध्याला कुणाकडेही माहिती उपलब्ध नाही ऑपरेटर संदर्भात. तर हीच माहिती तुम्हाला सांगू इच्छितो मी आणि त्याच्यामुळं आपण माहिती काढण्याचा प्रयत्न करत आहोत. लेखी माहिती आपण RTIमध्ये किंवा माहिती अधिकारमध्ये मागवत आहोत किंवा कुणी मागवली असेल, तुम्ही मागवली असेल किंवा मागवत असेल तर ती माहिती मला तुम्ही शेअर करू शकता, म्हणजे आपण विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचवतो. कारण ऑपरेटर हे पद चांगलं प्रतिष्ठेचं आहे, सॅलरी पण छान आहे आणि या इथं कसल्याही प्रकारचं टेन्शन नाही आहे. त्याच्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना मी हात जोडूनच तुम्हाला विनंती करेल की तुम्ही काय करा, माहिती अधिकारमध्ये ही माहिती काढायचा प्रयत्न करा. आम्ही तर काढतोयच, परंतु आम्ही भरपूर माहिती काढण्यामध्ये व्यस्त असतो, अदर आमची पण लाईफ असते, त्याच्यामुळं तुम्ही पण काढण्याचा प्रयत्न करा असं मी तुम्हाला सांगेल. Thank you. ऑपरेटरबद्दल आता सध्याला कसलीही भरती केव्हा होईल, काय होईल, पात्रता काय असेल या संदर्भात कसलीही कुणाकडे माहिती नाही आहे. त्याच्यामुळं हेच तुम्हाला मी सांगू इच्छितो की माहिती अधिकाराथ्रू माहिती काढण्याचा प्रयत्न करा. Thank you. Like आणि शेअर करा प्लीज.